Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकीला मागून दुचाकीनेच धडक दिल्याने तीन जण जबर जखमी. नवापूर या आदिवासी गावपाड्यांमध्ये होळी या सणाला खूपच महत्त्व आहे. सर्वत्र होळीची धामधूम सुरू असताना पुन्हा अपघात घडलाय. अपघाताची मालिका थांबायला तयार नाही. होळीचा उत्सव असताना नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकीला मागून दुचाकीनेच धडक दिल्याने तीन जण जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी, राहणार मोठी कडवान, हे आपली दुचाकी क्रमांक MH 39 AK 9044 घेऊन गावी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारी दुचाकी क्रमांक GJ 19 BF 4488 वरील तरुणाचा दुचाकीवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने कल्पेश सुभाष कोकणी, राहणार हरणीपाडा, तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले. जखमींना ताबडतोब खासगी वाहनाने गावकऱ्यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यामध्ये दोन जणांना डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटना घडल्यावर परिसरातील लोक घटनास्थळी धावून आले. तसेच विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य केले.